व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग सत्याहत्तर. केतन ठरल्याप्रमाणे आज घरी पाहुणे येणार म्हणताना लवकरच घरी आलेला. तो नेहमीसारखा बेडरूममध्ये आला, पाहतो तर पर्णी त्याच्याही आधी आली होती आणि आरशासमोर तयार होत होती. अरे चा, आलात केतन, आता पटकन फ्रेश व्हा बरं आणि तयार व्हा, मी तुमच्यासाठी चहा आणते, ती तयार होता होताच म्हणाली. पण तो मात्र आत येताच लॅपटॉपची बॅग तिथेच बाजूला ठेवून डायरेक्ट पर्णीकडे आला आणि तिला स्वतःकडे वळवून त्याने तिला डायरेक्ट घट्ट मिठीत घेतलं. केतन, काय झालं? Are you okay? त्याच्या पाठीवरून हात फिरवत ती त्याला विचारत होती, पण तो मात्र क्षणभर कसलीच रिॲक्शन न देता तिला घट्ट पकडून होता. त्याची तिच्या भोवतीची घट्ट होत जाणारी ती मिठी पाहून तिलाही काहीतरी वेगळं वाटलं. त्याला मात्र सकाळची ती गोष्ट आठवत होती, कियाराचे ते घाणेरडे एक्सप्रेशन्स. दिवसभरात ते आठवून किती खराब वाटलेलं त्याला. कधी एकदा पर्णीला जाऊन भेटतोय असं झालेलं. आणि तो काहीच बोलत नाही पाहून पर्णीने त्याला पुन्हा विचारलं, अहो केतन, बोला ना काहीतरी, काय झालं? त्याला किंचित बाजूला करण्याचा प्रयत्न करत त्याच्या चेहऱ्यावरील भाव वाचण्याचा प्रयत्न ती करणार होती, पण तो तसूभरही हलला नाही आणि तसाच तिला पकडून म्हणाला, यार पर्णी, मी कसा हो बोललोय तिला माहितीये? अशी मुलगी खरंच असू शकते असं वाटत होतं. ते ऑफिस नसतं तर तिनं तर काय केतन, मग तर तिनं बहुधा तिथंच कच्चं खाऊन टाकलं असतं मला. शी, तो विचारही नको वाटतोय ग मला. बोलतानाही त्याची तिच्या भोवतीची मिठी आपसुकच घट्ट झालेली. यावरूनच तिला त्याच्या बोलण्यातली ती तीव्रता जाणवत होती. ओ केतन, मी समजू शकते, तिच्याकडून दुसरी काय अपेक्षा ठेवू शकतो आपण, सांगा बरं तुम्ही. पण तुम्ही तोच विचार नका करू, जा फ्रेश व्हा आणि मी मस्तपैकी चहा करून आणते तुमच्यासाठी, ओके? ती आत्ताही त्याला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाली.
पण माझ्या मनातून जातच नाहीये ना ते सगळं. कधी कोणाचं वाईट करण्याचा विचारही नव्हता केला ग मी. मग हे सगळं माझ्यासोबतच का? मान हलवत तो आता कुठे बाजूला झाला. तेव्हा तिने त्याचे मलूल झालेले डोळे पाहिले आणि तिलाच कसं तरी वाटलं. तेव्हा मात्र तिनं त्याचा चेहरा ओंजळीत घेतला आणि त्याच्या गालावर अलगद किस केला. हो केतन, पण मी आहे ना तुमच्यासोबत. तुम्ही एकटे नाही आहात. थोडेच दिवस फक्त कड काढा, मग बाजी आपल्या बाजूने असेल. पर्णी, पण आपण ठरवतो आहे तसंच होईल ना ग? हो केतन, ऑफकोर्स तसंच होईल. कारण पर्णी, मी तिला वेळ मागितला, तिनं तो दिलाही, पण तरीही मला जाता जाता तिनं आठवण करून दिलीच. मला म्हणाली, तू जर का मनापासून तयार झालायस तर मी तुला कोणत्याही गोष्टीत फसवणार नाहीये, पण तू मला फसवायचा विचार करत असशील तर होणाऱ्या परिणामांसाठी तयार राहा. ती असं बोलली. It's okay. तरीही तिचं कोणतंही बोलणं तुम्ही मनावर घेणार नाही आहात एवढंच लक्षात ठेवा. मी तुमच्यासोबत आहे. मी पर्णी तुमची बायको, जी तुम्हाला कधी एकटं पडू देणार नाहीये. ओके? तिनं म्हणताच त्याने आताही सहमती दर्शवत त्याची मान हलवली. बरं चला, आता ते लोक येतील, आवरा पटकन. मला खाली जाऊन त्यांच्यासाठी काहीतरी बनवावं लागेल. तुमचे कपडे काढून ठेवले तिथं, या तयार होऊन पटकन खाली. हां, म्हणत तिनं एक वार आरशात पाहिलं आणि खाली जायला निघणार तर तिला पुन्हा आठवलं. आणि हो केतन, एक गोष्ट सांगायलाच विसरले. रात्री आपण बाहेर जाणार आहोत डिनरला. मी सचिन भाऊजी आणि मेधालाही बोलावलंय. प्लीज असा एखादा टेबल किंवा रूम बुक करता येईल का, जिथं एकच रूम असेल आणि आपण फक्त चौघच असू, जिथं आपल्याला नीट बोलता येईल. पर्णी, पण असं अचानक का ठरवलंस तू? मला आधीच कशात इंटरेस्ट नाही वाटत आहे यार. अरे एन्जॉय करायला नाही चाललोय आपण. अहो असं काय करताय केतन? त्या निमित्ताने मला सचिन भाऊजींना काही गोष्टी सांगायच्या आहेत आणि तुम्ही सोबत असणंही गरजेचं आहे, म्हणून मी असा प्लॅन केला. यार पर्णी, पण तो सचिन का म्हणून? आता तू त्या सचिन समोर त्याला माहीत नसलेलं सगळं सांगणार आहेस का? त्याला का घेतेस तू मध्ये? आता बाहेरच्या लोकांसमोर ही मी मान खाली घालायची ना? मला ऑलरेडी गिल्टी वाटतंय, हे सगळं चाललंय तर मग तो काय विचार करेल?
केतन, आत्ताच्या परिस्थितीत कोणाची तरी मदत आपल्याला घ्यावीच लागेल. मग सचिन भाऊजी का नको? ते तुमचे मित्र आहेत, शिवाय ऑफिसमध्येही ते सोबत असतात. उलट ही आपल्यासाठी जमेची बाजू असेल. काय यार पर्णी, मला नाही आवडत आहे हे, तो जरा चिडचिड करतच म्हणाला. मला सगळं कळतंय केतन, पण यातून बाहेर पडायचं असेल तर काहीतरी करावं लागेल ना. मला सांगा, तिचा फोन मिळवून तुम्ही तिच्या मोबाईलमधून तिच्या नवऱ्याचा नंबर मिळवू शकताय का? तुमच्या एकट्याने हे काम होईल? होत असेल तर तुम्ही मला तिच्या नवऱ्याचा नंबर मिळवून द्या, बाकी पुढचं काय ते माझं मी पाहते. ती बोलून रिकामी झाली आणि तिच्या बोलण्यावर तो मात्र गप्प झाला होता आणि त्याने वैतागून डोळे मिटले तशी ती त्याच्या जवळ आली. केतन, मला माहिती आहे तुम्हाला काय वाटत असेल हे सगळं मला कळतंय. यामध्ये तुमचं नाव येऊन उपयोग नाहीये आणि नाही सचिन भाऊजींचं, कारण मग तिला कारणच मिळेल मुद्दाम गोष्टी चव्हाट्यावर आणण्यासाठी. सो हे सगळं करवून घ्यावं लागेल कोणाकडून तरी, आणि मी हे त्यासाठीच करत आहे. बर, ओके, ठीक आहे, तो खाली पाहत म्हणाला. I love you ना केतन, माझ्याकडे बघा बघू. ती म्हणाली तसं त्याने तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा तिला मिठी मारली. पर्णी, कुठे अडकलोय ग मी हा असा, खूप थकल्यासारखं वाटतंय. हो, हा शेवट आहे केतन, त्यानंतर तिची जागा मी तिला बरोबर दाखवेन. बस आता मी ठरवतोय तसंच होऊ द्या. क्षणभर ती त्याला थोपटत राहिली आणि मग बाजूला होऊन म्हणाली, बरं मी आहे खाली आणि टेन्शन घेऊ नका, ओके? म्हणतच त्याच्या गालावर प्रेमाने थोपटून ती निघूनही गेली. मग तोही मनात नसताना आवरू लागला, कारण काही गोष्टी करणं तर भागच होतं. कौस्तुभ आणि क्षिप्रा या दोघांच्या लग्नाची दोन महिन्यानंतरची डेट ठरवण्यात आलेली. पर्णीने ढोकळा, चटणी असं काहीसं बनवलेलं जे सर्वांना सर्व करत होती. केतन आताही त्याच्याच विचारात हरवलेला. चहा पाणी आणि स्नॅक्स वगैरे झाल्यावर काही वेळ बोलणी करून ते लोक काहीच वेळात निघून गेले. चला आता लग्नाच्या तयारीला लागावं लागेल हा आपल्याला पर्णी. आता काय मोठी जाऊ होणार तू. हो आई, ती हसून म्हणाली. आणि केतन, काय रे मघापासून पाहतोय असा चेहरा का उदास दिसतोय तुझा? सगळं ठीक आहे ना? बाबांनी मध्येच प्रश्न केला. हो बाबा, सगळं ठीक आहे, तो आताही शांतपणे बोलला. अ आई, आज आम्ही रात्री जरा
बाहेर जाणार आहे तर डिनरला नसू.
मला सांगा ना तुमच्या सर्वांसाठी काय बनवून ठेवू रात्रीसाठी?
अरे चा, तुम्ही दोघं नाही आहेत का? बरं, मग आमच्यासाठी काय बनवतेस? एक काम कर, मसाला राईस बनवून जा. तशीही आता फार भूक नाहीये. त्या दोघांना हवं असेल तर कृतीला सांगेन काहीतरी बनवायला. बरं, thank you हा आई. मग मी तयारी करून घेते आणि जस्ट निघण्याआधी फोडणी करेन, म्हणजे तुम्हाला गरमागरम राईस होऊन जाईल. हो चालेल बेटा. आईने म्हणताच ती तयारीला लागली, कारण आता घड्याळात पावणे सात होत आलेले. घरून निघण्याआधीच तो हॉटेलचा ॲड्रेस सचिनला तिनं पाठवून दिलेला आणि ठरल्याप्रमाणे केतन पर्णी हॉटेलमध्ये पोहोचले. कार पार्क करून दोघंही स्पेशल रूममध्ये आले, जिथं सेपरेट रूम बुक केली होती. तिनं रूममध्ये येताच पर्णीने सचिनला कुठे आला आहात मेसेज केला आणि टेबलवर येऊन बसली. केतन मात्र ती रूम फिरून फिरून पाहत होता. एका रूममध्ये एकच टेबल आणि बसण्यासाठी आरामदायक अरेंजमेंट होती. तिथलं वातावरण अर्थात आल्हाददायक होतं, पण केतनला प्रचंड टेन्शन आलेलं आणि त्यामध्येच तो इकडून तिकडे फिरत होता. केतन, या ना बसा, असं का फिरताय? तिने म्हणताच तो अगदीच अस्वस्थतेत तिच्या शेजारी येऊन बसला. पण मी ऐक ना, सचिनला ते सगळं सांगताना मी नाही थांबत सोबत. मला खूप लाजीरवाणं वाटतंय यार. त्यात तू मेधालाही बोलावलंयस इथं. तो सांगत होता. एवढ्यात दार उघडलं गेलं आणि दरवाजात सचिन आणि मेधा होते. आत येऊ ना? सचिन म्हणाला. हो या ना भाऊजी, पर्णी हसून म्हणाली आणि ते दोघंही आत आले. पर्णी, मी फ्रेश होऊन आलो. मी आलोच हा सचिन, त्यालाही म्हणत केतन कसा तरी स्मित करून तिथून सटकला. तिथे काही थांबला नाही. त्यालाच खूप ओशाळल्यासारखं झालेलं. एवढ्यात वेटर मेनू कार्ड घेऊन आला आणि पर्णीने मेधाच्या मदतीने जेवणाची ऑर्डर दिली. ऑर्डर घेऊन वेटर निघून गेला आणि मग सचिनने अखेर विषय काढला. अ वहिनी, काय झालं आम्हाला समजेल का? म्हणजे अगदी इथं असं हॉटेलमध्ये वगैरे बोलावलंय. अम सचिन भाऊजी, केतनला ऑलरेडी गिल्टी वाटतंय, सो प्लीज तो विषय त्यांच्यासमोर जास्त बोलू नका. अहो पण झालंय काय? काय आहे, ती कियारा त्यांना ब्लॅकमेल करते आहे. काय? पण का आणि कशावरून? मेधाने विचारलं.
ॲक्च्युली केतनकडून चूक झाली. आणि चूक नाही म्हणता येणार ॲक्च्युली, कारण तिनं त्यांच्यासमोर असं दृश्य निर्माण केलं होतं की तिचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि केतनला पैशांची मदत मागितली. आणि केतन कसे आहेत माहिती आहे ना तुम्हाला, त्यांनी तिला पन्नास हजार ऑनलाईन पाठवले. त्यांनी फक्त हो म्हणायला अवकाश, तिनं लगेच त्यांच्याकडून ते दुसऱ्याच दिवशी घेतले आणि प्रॉब्लेम तिथूनच सुरू झालाय. बरं, पण म्हणजे नेमकं काय मला अजूनही कळालं नाहीये, सचिन विचारत होता. केतनने तिला पैसे दिले ती तिची मदत करायची म्हणून, पण ते पैसे तिने माघारी द्यायचं तर ते तर बाजूलाच राहिलंय, पण उलट त्या पैशांच्या आधारावर ती त्यांनाच ब्लॅकमेल करते आहे की. पर्णी ही पुढे बोलायला थोडी अडखळली. अह, काय बोला ना वहिनी, मेधा म्हणाली. मेधा, कियारा खूप थर्ड क्लास मुलगी आहे. ती आधीपासूनच केतनला तिच्या जाळ्यात फसवण्यासाठी काय काय करत होती तुम्हा दोघांना तर माहितीच आहे. आणि तसं नाही झालं तर तिनं हे पैशांची केलेली मदत वेगळ्या प्रकारे, कसं सांगू, ती केतनला म्हणते आहे की हे पैसे केतनने तिला तिच्यासोबत बेड शेअर करण्यासाठी दिलेत आणि ती असं सर्वांना ऑफिसमध्ये तर सांगेलच, शिवाय पोलीस स्टेशनमध्येही कंप्लेंट करेन अशी धमकी देत आहे. हे सगळं खूप दिवसांपासून चाललंय. काय इतका फालतूपणा, पण आम्हाला माहिती आहे की तो असा नाहीच आहे, सचिन म्हणाला. हो ना भाऊजी, हे आपल्याला माहिती आहे, पण ती त्याचा दुरुपयोग करू शकते ना, कारण कायदा बायकांच्या बाजूने असतो. शिवाय केतनला ती आधी ती कशी चिकटून असायची माहिती आहे ना, त्यामुळे ऑफिसमध्ये बाकीचे तसाच विचार करतील आणि त्यामुळे केतन घाबरलेत हो. वरून ती केतनना म्हणते की तिनं असं करू नये असं वाटत असेल तर तिच्या घरी यायचंय आणि तिला हवं ते. तुम्ही समजत असाल मला काय म्हणायचंय, मला तर बोलायचीही लाज वाटते. Oh my God, this is ridiculous, such a hopeless girl. पाहिलं सचिन, म्हणून मला आधीपासून ती आवडत नव्हती, म्हणून तुला तिच्यापासून दूर ठेवायचा प्रयत्न करत होते. बघ किती घाणेरडी आहे, मेधाही अगदी चिडून म्हणाली. पण वहिनी, आता केतन कुठं गेलाय, त्याला का एवढा वेळ लागतोय, सचिननं विचारलं. सचिन भाऊजी, त्यांना खूप ओशाळल्यासारखं वाटत होतं, पुन्हा हाच विषय तुमच्यासमोर निघणार, सो ते बाहेर निघून गेलेत. थांबा मी त्यांना बोलावते, म्हणून तिनं त्याला कॉल लावला.
बोल. रिंग होणारा फोन केतनकडून लगेचच उचलला. केतन, या ना आत, आपल्या प्लॅनबद्दल बोलायचं आहे ना? हो, आलो, म्हणत त्याने फोन ठेवला आणि आत यायला निघाला. सचिन भाऊजी, मी तुमच्याकडून अपेक्षा करते की तुम्ही त्यांना जज नाही करणार, बट आता मला काही करून त्यांना याच्यातून बाहेर काढायचंय, नाहीतर ती बाई कोणत्याही खालच्या पातळीला उतरेल आणि मला ते नकोय. ऑफकोर्स वहिनी, you don't worry. हो, पण त्यासाठी या विषयावरून you know मजाकमध्येही केतनला काही बोलू नका, सध्या ते खूप खचलेत. हो हो वहिनी, तुम्ही काळजी करू नका, कारण केतन कसे आहेत ते आम्हाला माहिती आहे. You know what, आता ट्रीपमध्ये असताना माझा ड्रेस फाटलेला, कोणीही मदतीला नव्हतं, बट त्यांनीच माझी मदत केलेली. He is very genuine person, I respect him a lot. Thank you Medha, पण यासाठी मला तुम्हा दोघांची मदत हवी आहे, ती म्हणत होती. एवढ्यात केतन डोर उघडून आत आला. ये ना केतन, कुठं गेला होतास? अरे एवढंच ओळखलंस का मला? अशा वेळी तर मदत लागते ना फ्रेंड्सची, सचिन म्हणाला. हो रे, म्हणत तो अगदी शांतपणे स्मित करत त्या दोघांच्या समोर येऊन बसला. पण त्याने एकदाही ना सचिन ना मेधाकडे चेहरा वर करून पाहिलेलं, कारण त्याला तसं करताच येत नव्हतं. अन नेहमीच्या केतनची बदललेली आजची बॉडी लँग्वेज त्या दोघांनाही असहज जाणवत होती. तर मग कराल ना तुम्ही मदत भाऊजी? पर्णीनं पुन्हा विचारलं. हो, पण काय करायचं ठरवलंय तुम्ही नेमकं? सचिननं विचारलं. सचिन भाऊजी, आणखी एक गोष्ट, ती ऐकली तर तुम्ही पुन्हा शॉक व्हाल, आणि ती म्हणजे या कियाराचं लग्न झालंय आणि तरीही ती अशी वागते आहे. काय सांगताय आई शपथ? तो मेधाकडे पाहत आश्चर्यचकित होऊन म्हणाला. हो ना, it's shocking. मग तर तिला तिची जागा दाखवायलाच हवी वहिनी, मेधा म्हणाली. हो, म्हणूनच तर सचिन भाऊजी आपल्याला तिच्या मोबाईलमधला तिच्या नवऱ्याचा नंबर मिळवायचा आहे. ओ, पण कसं? हे खूप रिस्की आहे वहिनी. सचिन भाऊजी, आपला फोन हरवतो, बिघडतो, यापैकी कुठलीही गोष्ट होऊ शकते ना. तिचा फोन काही वेळासाठी गायब करायचा आणि हे सगळं केतन आणि ती मीटिंगमध्ये असताना करायचं. शिवाय सचिन भाऊजी, मी नाही म्हणत तुम्ही स्वतः हे करा, तर यासाठी ऑफिस बॉय किंवा कोणाची मदत घ्या. ऑफिस बॉयला कॉफी वगैरे देताना तिचा मोबाईलचा पासवर्ड वगैरे काही पाहता येतोय का हे चेक करायला सांगा, आणि एकदा का तिचा फोन हातात आला की तिच्या मोबाईलमधून तिच्या नवऱ्याचा नंबर मिळवणं सोपं आहे.
तितकं सोपं नाहीये, मला तर फार कठीण वाटतंय वहिनी, बट बघू का, करूया काहीतरी. हो, पण लक्षात ठेवा हां, आपल्याकडे जास्त वेळ नाहीये, फक्त एक आठवडा आहे. ओके, पण एकच आठवडा का? तेवढाच वेळ आहे भाऊजी, समजून घ्या. हवं तर ऑफिस बॉयला पैसे हवे असतील तर पैसेसुद्धा ऑफर करा, पण हे काम व्हायला हवं. बरं चालेल, करू हे सुद्धा. आता काही पर्याय नाहीये, नाहीतर ही कियारा काही थांबेल असं वाटत नाही असं वाटत नाही. पण भाऊजी, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगितलं हे बिलकुल तिच्या लक्षात येऊ देऊ नका. तिला समजलं नाही पाहिजे. तिच्यासमोर नॉर्मली वागा, जसं काही झालंच नाहीये. ओके, ठीक आहे, मला थोडा वेळ द्या, मी उद्याच लागतो कामाला. बराच वेळ प्लॅनवर चर्चा चाललेली, कसं करता येईल, काय करता येईल यावर चर्चा सुरू होती. एवढ्यात डिनर आलं आणि मग तात्पुरता चर्चेला विराम मिळाला. वेटर डिनर सर्व करून निघून गेल्यावर सगळे जेवू लागले, पण शांत झालेला केतनला पाहून सचिनलाही बहुधा कसं तरी वाटत होतं, कारण तो खूपच गप्प गप्प होता. केतन काय? अरे तू बोल ना काहीतरी. अरे किती शांत झालायस, मला सांग. मला माहीत नाहीये का तू कसा आहेस ते? आणि तुझी एवढी चूक झाली की तू तिला आधी एंटरटेन केलंस, बाकी जी नालायकच आहे ती तशीच वागणार. सो तू एवढं मनाला लावून घेऊ नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. Thanks यार. Thanks नको रे, तू बस पहिल्यासारखा नॉर्मल वाग बरं, बाकी काही नाही. हो, ट्राय करतोच आहे, केतन स्मित करत म्हणाला. ट्राय काय करतोय, जे झालं ते झालं, दे सोडून आता. आणि केतन, एक सांगू का तुम्हाला, वहिनी तुमच्या बाजूने लढत आहेत ना, इथेच तुमचा अर्धा विजय झालाय, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मेधा म्हणाली. हो ना, हे अगदी बरोबर माझ्या मनातलं बोललीस मेधा तू. सो केतन, अगदी बिंदास्त हो बरं, बघशील तूच जिंकशील ही लढाई, सचिन ही म्हणाला. त्यांचं प्रेरित करणं पाहून आता कुठं केतन नॉर्मल होऊ लागलेला आणि तिथलं मघाचं तंग वातावरण हळूहळू हलकं होऊ लागलेलं. आणि पर्णीकडे पाहून केतनला तिचं आता आणखीनच कौतुक वाटत होतं. तिचं सोबत असणं आणि अशी प्रत्येक ठिकाणी खंबीर साथ देणं, त्याच्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून पाऊल उचलणं हे पाहून त्याचं त्यालाच अशी बायको मिळाली याचा अभिमान वाटत होता. त्याचं लक्ष सतत तिच्याकडे जात होतं.
आजचा पार्ट इथं संपलेला आहे. बघूया सचिन कियाराचा नंबर कशा प्रकारे मिळवतोय हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.